उंबरठ्याच्या पलीकडचं नातं. गावाच्या कौलारू घरातून धुक्याचे पडदे सरकत होते. सकाळची कोवळी ऊन किरणं अंगणात पसरली होती. माधवी चहाचा कप हातात घेऊन उंबरठ्यावर बसली होती. अंगणात विहिरीजवळ केतकीची फुले पांढऱ्या धुक्यात अजूनच भरू लागली होती. वयाची पन्नाशी ओलांडलेली माधवी, पण म्हणून मनातली कोमलता अजूनही तितकीच ताजी होती. तिचा मुलगा अभिजित पुण्यातल्या मोठ्या कंपनीत नोकरी करत होता. 2 वर्षापूर्वीच त्यांचा विवाह झाला होता. रितूसोबत शहरात वाढलेली हुशार आणि नोकरी करणारी मुलगी. लग्नानंतर काही महिने तिघे एकत्र राहिले. मग दोघांना पुण्यात परत जाऊन राहावं लागलं. त्या दिवसापासून माधवीचं मन रिकामं झालं होतं. आजकाल घरात कुणाशी बोलायला नव्हतं. नवरा एक महिना झाला आजारी पडून गेलेला. त्या दुःखानंतर माधवी आणखीनच एकाकी झाली. तिला कुणाची चूकही नव्हती, कुणावर रागही नव्हता, पण घरातलं ओसाडपण कधी कधी मनाला चटका लावायचं. एक दिवस दुपारी अचानक फोन वाजला. "आई, आपण पुण्याला येऊ शकता का 2-3 महिन्यासाठी?" अभिजितने विचारलं. माधवी दचकली. "अरे नाही रे, तुमच्या छोट्याशा फ्लॅटमध्ये मी कशी बसू? आणि काम, घर. आई, तू आलीस तर रितूला खूप बरं वाटेल. ती आजकाल खूप थकते आहे. ऑफिसचं काम, घर, दोघांनाही तुझी गरज आहे." हा पहिलाच प्रसंग होता जिथे सुनेने तिला बोलावलं होतं. माधवीच्या मनात आनंदही होता आणि धाकधूकही. शहरात माझं कुठे जुळेल? हा प्रश्न तिच्या मनात सतत फिरत होता. दुसऱ्या दिवशी ती पुण्याला पोहोचली. रितू दार उघडून उभी होती. "आई, या, किती दिवसांनी!" तिचा आवाज खरोखर मनापासून होता. माधवीला छान वाटलं. आरामशीर रात्रीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी माधवी किचनमध्ये गेली. रितू उठली नव्हती. तिने गॅस पेटवला, चहा ठेवला. दोन कप वाटीत घेताना ती उठली नाही. त्याचा राग तर नाही ना येणार तिला, असा विचार मनात चमकून गेला. पण तेवढ्यात रितू धावत आली. "आई, मी करते ना, तुम्हाला त्रास कशाला?" "अगं, त्रास कसला, मीच करू दे आज." रितूच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. त्या छोट्याशा हसण्याने माधवीचं मन शांत झालं. दोघींमध्ये बर्फाचे तुकडे जणू वितळायला लागले होते. 2-4 दिवस गेले. रितू ऑफिसला गेल्यावर माधवी घर आवरत असे. दुपारी दोघी एकत्र बसून चहा पीत. रितू थोडी थकलेली असली तरी माधवीच्या बोलण्याने तिच्या चेहऱ्यावर हसू यायचं. एक दिवस संध्याकाळी अभिजित उशिरा आला. रितूने जेवण गरम करताना घाईघाईत हात भाजून घेतला. ती हलकेच "आई" म्हणाली, पण माधवीला ऐकू गेलं. माधवी धावत आली. तिचा हात घेतला. "अगं, हा बघ किती लाल झाला आहे. थांब, मी लावा काहीतरी." रितूने पहिल्यांदाच तिच्या स्पर्शाने आपुलकी जाणवली.
जणू आईचा स्पर्श. त्या दिवशी पहिल्यांदा रितूच्या डोळ्यात पाणी आलं. पुढच्या आठवड्यात अभिजीत ऑफिसच्या टूरवर गेला. 3 दिवसांसाठी. घरात फक्त दोघी. पहिल्या दिवशी दोघी गप्पा करत बसल्या. दुसऱ्या दिवशी रितूने एक छोटीशी गोष्ट मनातली सांगितली. "आई, मी तुम्हाला एक सांगू?" "हो, सांग." "लग्नानंतर जेव्हा मी पहिल्यांदा आले ना तुमच्याकडे, मला खूप भीती वाटत होती. मी गावात राहू शकेन का? तुम्हाला आवडेल का? काही जमलं नाही तर? पण तुम्ही कधीच तसं काही दाखवलं नाहीत. फक्त मला कधी वाटलं नाही की तुम्ही माझ्या मनात शिरलात. आम्ही बोलतही नव्हतो फार." माधवी शांतपणे ऐकत राहिली. रितू पुढे म्हणाली, "तुम्हाला म्हणजे वाईट वाटलं असेल ना तेव्हा?" माधवीच्या डोळ्यात पाणी आलं. "वाटलं गं, पण तुझीही चूक नव्हती. नवीन घर, नवीन लोक, वेळ, सगळं जुळायला वेळ लागतो." रितूचा आवाज कापला. "मला आज जाणीव होते आई, मी तुमच्याकडे जरा दुरावलेलीच होते." माधवीने तिचा हात धरला. "अगं, नातं असंच असतं. हळूहळू पिकत जातं. पण एकदा विश्वास आला की मग आयुष्यभर छान राहतं." त्या रात्री दोघी उशिरापर्यंत बोलत बसल्या. स्वप्नापासून ऑफिसच्या गोष्टींपर्यंत, आयुष्याच्या वेदनांपासून छोटीशी मजा-मस्तीपर्यंत. रात्री त्या दोघी पहिल्यांदा सासूसून नव्हत्या, माणसांत होती. एक दिवस रितू ऑफिसला गेल्यावर माधवी कपडे वाळत घालत होती. तिला रितूची डायरी दिसली टेबलवर. उघडी. वाचायचा उद्देश नव्हता, पण तिच्या नजरेला एक ओळ दिसली. "आईला आपलं म्हणावंसं वाटतं, पण माझ्यात धाडसच नव्हतं. आता ती इथे आहे तेव्हा समजतंय, आई म्हणजे फक्त जन्म देणारीच नसते." माधवी स्तब्ध झाली. डोळ्यांत पाणी दाटून आलं. तिला जाणवलं, ज्या नात्याला ती इतकी वर्षं अंतर मानत होती, ते नाते प्रत्यक्षात उंबरठ्यावर उभं होतं. फक्त दोघींनी हात पुढे करायचा होता. एक दिवस रितू उशिरा घरी आली होती. तणावग्रस्त. ऑफिसमध्ये मोठं प्रेझेंटेशन चुकलं होतं. ती बिचारी जवळजवळ रडायला आली होती. माधवीने शांतपणे तिच्यासमोर बसून विचारलं, "काही नाही गं, सांभाळून होईल सगळं. मी आहे ना इथे. चल, एक गरम पोळी खाऊन घे." रितूने तिच्या मांडीवर डोकं ठेवलं. "आई, तुमच्या आधी कोणी मला असं सांभाळलंच नाही. मी एवढी मोठी, पण आज तुम्ही मला लहान मुलगी असल्यासारखं वाटतंय." त्या क्षणी माधवीच्या मनातली रिकामी जागा पूर्ण भरली होती. "मी आहे ना तुला. जेव्हा रडशील तेव्हा खांदा होईल. जेव्हा थकशील तेव्हा हात धरून उभी करेन. हे नातं आता माझं जितकंच, तितकंच तुझंही." अभिजीत टूरवरून परतला तेव्हा घरात अगदी वेगळंच वातावरण होतं. दोघींच्या गप्पा, हशा, किचनमधले प्रयोग, संगीत, सगळं घर भरून गेलं होतं. अभिजीत म्हणाला, "आई, तुम्ही आल्यापासून रितू खूप बदलली आहे. ती खूप आनंदी दिसते." माधवी फक्त हसली. तिच्या मनात एकच विचार, मी इथे आले हे योग्य ठरलं. 2 महिने गेले. आता गावात.
परत गावाला जायची वेळ आली. रितू शांत, अभिजित उदास. माधवीच्या मनात मिश्र भावना. घरातून बाहेर पडताना रितूने तिचा हात घट्ट धरला. "आई, तुम्ही गेल्यावर घर रिकामं होईल. मी पुन्हा येईल गं." "नाही, या घरात तुम्ही फक्त पाहुण्या नाही, तुम्ही घराचा भाग आहात." रितूने तिला मिठी मारली. म्हणाली, "मी तुमच्याशिवाय, आईशिवाय कशी राहू?" माधवीच्या हृदयात महिना दोन नाही, वर्षांचे दुःख वितळले. ती म्हणाली, "अगं, उंबरठा आहे ना तुमचा. मी केव्हाही ओलांडून येईन." आणि रितूने हसत म्हटलं, "आई, हा उंबरठा तुमचं घर आहे. तुम्ही कधीही या, पण उंबरठ्याच्या पलीकडचं नातं कधी सोडू नका." त्या दिवशी माधवी गावाला परतली, पण मनात एक नवीन प्रकाश होता. तिला माहीत होतं, आता तिचं नातं फक्त सासू नव्हतं, ते.